1 मे महाराष्ट्र दिनाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 800 पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना पोलीस महासंचालक पदक जाहीर झालंय. त्यामध्ये पिंपरी चिंचवड शहर पोलीस दलातील 3 अधिकारी आणि 2 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. चोरीचा मोबाईल आणि सिम कार्ड वापरून 10 लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या संशयिताला पिंपरी चिंचवड पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने इचलकरंजी कोल्हापूर येथून अटक केली आहे. ही कारवाई रविवारी 27 एप्रिलला करण्यात आली. पार्थ किरण काकडे असे अटक केलेल्याचे नाव आहे. ऋषिकेश उर्फ सोनू वराळे आणि त्याचे 3 साथीदार अद्याप फरार आहेत. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातर्फे दुसऱ्या टप्प्यात उभारण्यात येणाऱ्या 6,500 सदनिकांचे 65% काम पूर्ण झालंय. जुलै 2025 मध्ये कामे पूर्ण करण्याचे उद्दिष्ट प्रशासनाने ठेवले आहे. त्यानंतर या सदनिकांसाठी सोडत काढण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या घराचे स्वप्न पूर्ण होणार आहे. शहराची जीवनवाहिनी म्हणून PMP कडे बघितले जाते. चिखली निगडी परिसरातून रोज हजारो प्रवासी बस सेवेचा लाभ घेऊन आपली गुजराण करतात. PMPच्या सेवेत काही मूलभूत सुविधा संबंधित यंत्रणेकडून पुरवण्याकडे दुर्लक्ष केले जाते. मात्र या सुविधा योग्य वेळी मिळाल्याने अनेकदा प्रवाशांना व PMP कर्मचाऱ्यांना बिकट प्रसंगाचा सामना करावा लागतो. तळेगाव दाभाडे नगर परिषद प्रशासनाचे नागरी समस्यांकडे दुर्लक्ष झालंय. मूलभूत सुविधांअभावी शहरातील सर्वसामान्य करदात्या नागरिकांची परवड चालू आहे. समस्यांबाबत ठोस उपाययोजना केल्या जात नसल्यामुळे येत्या 5 मे पासून तळेगाव दाभाडे नगर परिषद कार्यालयासमोर प्रशासनाविरोधात बेमुदत उपोषणाचा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सचिन भांडवलकर, तालुकाध्यक्ष अशोक कुटे यांनी पत्रकार परिषदेत दिला. वाढत्या विमान प्रवाशांमुळे आगामी 50 ते 100 वर्षाचा विचार करून पुणे विमानतळाचा विस्तार होणार आहे. त्यासाठी 200 एकर जागेची आवश्यकता असून त्यातील 25 एकर जमीन संरक्षण विभागाकडून घेण्यात येणार आहे, तर 65 एकर खासगी जागेचे हस्तांतरण करण्यात येणार आहे. उर्वरित जागेसाठी चर्चा सुरू आहे, अशी माहिती केंद्रीय नागरी हवाई विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.